घेऊन चालले हो?
हे गुलगुले सोयऱ्यांकडे घेऊन चाललोय.
हा, कोण तू मंथनची कोण आहेस?
मी आजी लागतय.
आजी. मग मंथनसाठी एक गाणं बोले काय? मेन अट्रॅक्शन आहे आपल्या हल्दीमधला कोळी लोकांच्या, तो म्हणजे घोल मासा. आणि तोच मासा बघा आपल्या हल्दीमध्ये कापताना दिसतात. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या 2 दिवसापासून आपण Alibaugमध्ये आहोत. Alibaug Sakhar Koliwada नमिताताई आहेत, त्यांच्याच लग्न कार्यासाठी आलो आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्ही बघितला मामसवला, जो मामानी भाचीसाठी जे केला होता, आपण मिरवणूक वगैरे काढून आलो होतो, तोच सोला बघितला होता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी संगीत, म्हणजे जे आपले बहिणीचे भाऊ बहीण नातेवाईक जे कोण आहेत, आई बाबा सर्व ते मिळून नवरीसाठी डेडिकेटेड गाणं वगैरे करतात, तेच दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आज तिसरा दिवस, आणि तिसऱ्या दिवशी आहे हळद. आणि हळद म्हटल्यावरती तुम्हाला माहिती आहे आपल्या कोळी लोकांमध्ये गोड गोड घाऱ्या, गाणी आणि केळी लावणे आणि भरपूर काही सर्व या दिवशी तुम्हाला बघायला मिळतात. हो हो, मोठे मासे पण तुम्हाला बघायला मिळतात. पण आताच सुरुवात केली, काल जागरण थोडा जास्त झालं आहे. बॅकग्राऊंडमध्ये आजींचा गाण्याचा आवाज येतोय, आता ते काय करतात ते बघायला जाऊया. चला तर आलोय आपण इकडे. आणि ते बघा गावातल्या सर्व महिला मंडळी म्हणजे हात द्यायला येत असतात, साथ द्यायला असतात. कोण भाज्या तोडतात, कोण कांदा कापतात, कोण चहा बनवतात. हे बघा गाण्या गाताना दिसतात बघा, गोरीच्या शिंगा निसताना गाणं गातात. आणि इकडे आपला मित्र आहे, काय करतोय हो? भजी. हो, अरे बापरे, नमस्कार, बरं हो ना? हे बघा कांदा भजी बनवताना दिसतात तुम्हाला मस्त. म्हणजे पूर्ण अख्खा गाव सहकार्य करत असते अशा कार्यांमध्ये. कोण भजी खाते, कोण आंबा कापते, म्हणजे आंब्याचा सीझन आहे म्हणून बघा प्रत्येक आमटामध्ये भाजीमध्ये आंबा जाणार. आणि इथे थाट करून आलेल्या महिला मंडळी दिसतात. काय बरं हो ना? काय बनवलं आज? इथे भाकऱ्या बनवताना दिसतात, म्हणजे वड्यान काय? हा, म्हणजे आपल्या कार्याची सुरुवात गोड गोड वड्यानी होणार ना, त्याच वड्यांचा पीठ मलताना दिसतात बघा. तो कसला पीठ असते, भाकरीचा असते का गव्हाचा? वड्यांचा नाही, वड्यांचा गोड गोड असते काय? हा, गोड पीठ असते वड्यांचा, तोच मलताना दिसतात बघा. आणि इथे ताई हे काय बनवता हो? बटाटा वडा. बापरे, घाऱ्यांसोबत बटाटा वडा पण मिळणार आहे का आज? हे बघा बटाट्याची उसल बनवताना दिसतात मस्त.
चला, पहिला घाऱ्यांचा मान नवरीचा आणि इकडे नमिताताई बोलताय हळदीच्या दिवशी. चला तर एक बाजूला घाऱ्या, भज्या, चहा वगैरे बनण्याचा प्रोग्राम सुरू आहे आणि इकडे आपण आलोय केळी घेण्यासाठी. मंडपाला आपण जी केळी बांधत असतो ती नारळ, हार, अगरबत्ती सर्व लावून मस्त पूजा करणार आणि आता आपण थोड्याच टायमाने त्यांना घेऊन जाणार. केळी आता मंडपामध्ये लावणार, त्याच्या आधीच त्याची पूजा वगैरे करताना दिसतात बघ. चला, केळी वगैरे लावून झालेले आहेत आणि इकडे नाश्ता आलाय बघा. आणि नाश्त्यामध्ये काय आहे तर घारी, वडा आणि चटणी आहे बघा, सफेद चटणी. नमस्कार. तर आणखी एक नागो आले जे मागच्या टायमाला आपल्याला नाश्त्यावरतीच भेटलेले.
आपण मागच्या टायमाला कोलिम खालेला आणि यावेळी बटाटा वडा आहे
हा, यावेळी बटाटा वडा, चटणी आणि घारी दिसते बघा.
आणि यावेळी आनंद बुरांडेची ते आहोत.
हो, आनंद बुरंडेचे इथे आले बघा हळदीला. चालेल, दमलव नाही ना केली वगैरे आणून? <laughs> करा आता मजबूत नाश्ता करा, मासे कापायचे आहेत आपल्याला अजून.
चला, केली वगैरे लावून झालेली आहे तिकडे आणि या बाजूला नवरी मुलगी पण आलेली आहे, ही बघा. आणि इथे Chuda म्हणजेच बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
दिलय मोठे घरा नमिता रडू नको, दिलय मोठे घरा.
नमिता रडू नको, दिलय मोठे घरा, नमिता रडू नको, दिलय मोठे.
हातमुखी बोले परमेश्वरू तू ये नको लढू.
हातमुखी बोले परमेश्वरू तू. चला मंडळी, तर आपण या टायमाला वधू पक्षाकडनं आहो, म्हणून इकडच्या ज्या रीतिरिवाज आहेत त्या अलग आहेत. म्हणजे सकाळी तुम्ही बघितलं आपण केळी आणायला गेलेलो, त्यानंतर घारी तळल्या आणि Chuda वगैरे घालायचा प्रोग्राम झाला. आणि आता जो फंक्शन आहे तो म्हणजे वडे घेऊन चाललेलो आहेत आपण नवऱ्याकडे, नवऱ्याच्या हल्दीमध्ये जाणार आता वाजत गाजत. काय घेऊन चालले हो?
हे गुलगुले सोयऱ्यांकडे घेऊन चाललोय.
सोयऱ्याकडे गुलगुले घेऊन चाललेत. हा, हे बघा, नाचत नाचत जाणार,
हो, नाचत जाणार.
नाचत नाचत जाणार. बघा वजातरी वाल्यावरती dance करणं. तुम्ही कशाला लाजता हो? रागवलेल्या मैत्रिणी काय झाला? हे बघा, हेच राग आणि प्रेम असते एकमेकांचा एकमेकांवर, ते सर्व बघायला मिळतंय बघा. चला तर आलोय आता आपण नाखवा पॅलेस म्हणजेच नवऱ्याच्या घरी, आणि आता तुम्हाला नवऱ्याचा पण घर दाखवतो बघा. या या. तर सोयऱ्यांसाठी आपण लाडू, गुलगुले, वडे वगैरे घेऊन आलोय आणि सोयऱ्यांच्या इकडे काय काय बनवलंय आज Haldi निमित्त ते पण बघूया. हे बघा, वडे वगैरे घेऊन आले आणि इथे मदतीला पण बसलेत बघा. नवऱ्याकडे पण वडे करणार आता, मग घेऊन आले ना? अच्छा, परत इथं पण काम करणार. हे बघा, एका गावाची इकडे हे सर्व मदतीचा हात बघायला मिळतोय. प्रत्येकाच्या लग्नामध्ये जातात आणि असे मदत करत असतात बघा. काय बनवता हो? घाऱ्या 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 बनवतात बघा. एक नवरीकडचा म्हणजे मान असते सोयऱ्यांना, तोच इकडे मान पूर्ण करताना दिसतात बघा. हा, वडे वडे घेऊन आलोय. आणि इथे पण बघा घाऱ्या बनल्या. आणि हे काय आहे? हे चॉकलेटी काय आहे? वडे वडे कसले वडे आणते?
साच्यातले वडे पण बनलेले आहेत. आणि इकडे आपला सर्वांचा जवला फेवरेट, हे बघा जवला पण बनलेला आहे. वा. हा, आणि थम्सअप पण आहे काय? हा, थम्सअप पण आहे बघा. थंडी गरमी एवढी आहे काही थम्सअप पण आणलाय. आणि इथे आजी लोक मस्त एकदम खोबरा हे करताना दिसतात. हे कशाला आमटाला खोबरा? दुपारचे का रातचे? मटनला? मटन बनवणार आहोत तुम्ही? हे बघा आजी मटन बनवणार आहे, सुका मटन. बापरे, सुका मटन, सुका खोबरा, सुक्या खोबऱ्यान बनवणार आहेस? हा, कोण तू मंथनची कोण आहेस?
आजी लागतंय.
आजी. मग मंथनसाठी एक गाणं बोले कैसा. आजी गाणं बोलते, आता साथ द्या तिचा. चला तर सोयऱ्यांसाठी आपण सर्व घाऱ्या वगैरे घेऊन आलोय. तर असं नाही का त्यांनी नाही आपला मान केला, तर आपल्यासाठी पण बघा थंड्याची, घारीची, जवल्याची सर्वांची सोय केली बघा. आपला पण मानपान झालेला आहे इकडे बघा. आणि सुंदर गाणं गायलेलं आहे यांनी.
मंडळी, भरपूर साऱ्या रीतिरिवाजी बघितल्या तुम्ही. आता जो आपला मेन अट्रॅक्शन आहे आपल्या हल्दीमधला कोळी लोकांच्या, तो म्हणजे घोल मासा. आणि तोच मासा बघा आपल्या हल्दीमध्ये कापताना दिसतात. किती किलोचा आहे ह्यो? 10-12 किलोचा घोल मासा दिसतोय तुम्हाला. बोत काढलेला बघा आणि त्याचीच खवलं काढताना दिसतात. आणि नुसताच घोल नाही आहे आपल्याकडे, त्या बाजूला मोठा ट्युना म्हणजे येलोफिन कुप्पा पण बघायला मिळतंय बघा. आणि कुप्पा जेवढा मोठा असेल तेवढा टेस्टी असते ना. हा, हे बघा आपले स्मशानभूमी मित्र मंडळाचे सर्व मित्र आलेत आणि मावरा कापायला बसलेत बघा. काय कापला हो तुम्ही? सकला. अरे वा, सकला पण आहे. मामा दाखव. हा मामा बघा, लास्ट टाइम गाबोली दाखवलेली, सकल्याचा तोंड दाखव आता. तो बघा कसला मोठा सकला कापलाय. सकला.
सकल्यावरच मार, त्याच्या याच्यावर मार. <laughs> सकल्याचा नाही ते कवड दाखवची.
मामाला सकल्याचा तोंड दाखवायला सांगलं तर स्वतःचा तोंड दाखवतात बघा. हे सकल्यान कवाट निघला, ही गाबोली का काळजी आहे. सकला मासा कापून झालाय, आता थोड्याच टायमाने कुपा कापणार आहोत. आणि इथे बघा घोल मासा बघण्यासाठी आलेत सर्व. आणि कुप्पा बघा किती, 40 किलो असेल, 30-40 किलोचा कुप्पा दिसतोय तुम्हाला. हे बघा 8 किलोचा कुप्पा उचललाय बघा. किती, 30 किलो, 30 किलोचा कुप्पा बघा. खवल्या, खवल्या कुप्पा, खवल्या येलो फिन कुप्पा दिसतोय तुम्हाला. चला, दुपारी जे मासे वगैरे कापून दाखवले होते आपण, त्याचीच आज मेजवानी तयार आहे. आणि इकडे बघताय, काय बोलतो याला, भोंड नाही, मका, मका बघताय तुम्ही इकडे. आणि तेच उकडून ठेवलेत बघा. हे काय डाएटवाल्यांसाठी, <laughs> जे डाएटवर आहेत आपले, लिक्विड डाएटवरती आहेत जी आपली मंडळी, त्यांच्यासाठी खास मका. आणि इथे शेंगा पण आहेत बघा. कसल्या शेंगा बोलता याला? वालाच्या शेंगा पण आहेत बघा. मोठ्या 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 टोपं लावलेत खास सर्व जे आपले लिक्विड डाएटवाले आहेत त्यांच्या डाएटचा खयाल राखतात बघा. इकडे काय आहे, चवलीची भाजी, चवलीची भाजी, भात आणि जवला पण आहे इकडे. मावरा काय आहे मग, मावऱ्याची टोपं काय आहे? हे बघा गोलीचा कालवण दिसतंय तुम्हाला. चला, आणि हल्दीमध्ये जेवायला आलेली मंडळी बघा. काय खाता, घोल का कुप्पा? घोल, घोल आणि कुप्पा माशाचा आंबाट खातात बघा. हे बघा, ह्यो कसला घोलचा नाही, हे बघा घोलीचा आंबाट. कसा होता जेवण? मस्त. सर्व जे आपले कोळी बांधव, आगरी बांधव आलेत, सर्व जेवायला बसलेत बघा. व्हेजवाल्यांसाठी व्हेज पण आहे.
चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद मित्रा. जेवलं काय? हे बघा जेवायला बसलेत तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगतात. Thank you.
चला तर बसलोय आपण पण जेवायला. मस्त घोल माशाचा आंबाट आहे, भाकरी भाकरी संध्याकाळसाठी आहे मटणासोबत खाण्यासाठी, पण आज आपण घोल खाणार आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? अजून संध्याकाळी मस्त मिरवणूक वगैरे निघणार आहे आणि नवरीला हळद वगैरे लावणार आहे. पूर्ण गाव इकडे येऊन, अलग पद्धत आहे, आपल्या गावासारखी पद्धत नाही. आपल्या गावामध्ये सकाळपासूनच नवरा नवरीला हळद लावत असतात, पण इकडे संध्याकाळी लावत असतात. ते पण आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पण आज प्रयत्न होता जे आपले आगरी कोळी लोक आहेत त्यांच्या हल्दीमध्ये कशी मेजवानी असते, कसे मोठे मोठे मासे कापले जातात आणि काय रीतिरिवाज असतात ते दाखवण्याचा. जर प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अजूनपर्यंत आपल्या कोळी लोकांची हल्दीमधली मेजवानी एन्जॉय नसेल केली तर नक्की एखाद्या आपल्या मित्रा कोळी आगरी मित्राकडे नक्की भेट द्या आणि अशी मेजवानी एन्जॉय करा. चला आता मी जेवायला बसतोय, तुम्ही भेटा next time. Till then take care, bye bye. चला.